चारही जण खदाखदा हसतानाचं या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहेत. संशयित बीडमध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे का? तर हो, बीडमध्ये गुन्हेगारी वाढली आहे. खून, दरोडे सतत होणाऱ्या गुंडांची दहशत हे नित्य बीडकरांना झालेलं आहे. बीडमध्ये महिलांच्या विनयभंगाच्या घटना देखील सर्रास होताना दिसत आहेत. बीडमधला एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतो आहे. चार मित्रांनी एका मित्राला घेऊन चक्क त्याच्या हाताची बोटं छाटल्याचा प्रकार समोर आला आहे आणि या घटनेमुळे बीड शहरात पुन्हा दहशतवादाचा वातावरण निर्माण झाल्याचं चित्र दिसतं आहे. कोयता, कोकरी, संतूर दाखवा मित्राने मित्राला धमकी देऊन त्याच्या हाताची चार बोटे छाटण्याचा प्रकार बीडमध्ये घडलेला आहे आणि ज्याने मित्रांना जाब विचारला त्याच मित्राची मित्रांनी बोटे छाटली आहेत आणि हा सर्व प्रकार व्हिडिओमध्ये कैद झाला आहे.
ए नीचे बैठ रान के मारेंगे देखो.
चालू करा.
नीचे बैठ.
अरे तेरे माँ की चूत.
नीचे. अरे नहीं उधर तो मुंडी तक काट दे तेरी बात में.
मग उधर जा तू.
छोड़ छोड़
अरे
छोड़ तेरे माँ क्या बोला था उनने एक बार.
हाँ.
इधर से मार, गांड पे मार तू, गांड पे, गांड पे, गांड पे.
बोट छाटतानाचा व्हिडिओ देखील या आरोपीने सर्रास सोशल मीडियावर व्हायरल केल्याची घटना आहे. व्हिडिओमध्ये संशयित आरोपी काय म्हणताय ते बघा. त्यांचं हिंदी संभाषण होतंय. एक शिवी
अरे टोच नाही तसं. इधर ला,
नीचे बैठ. तू उधर से भोपाल में मुंडी पे मारता डरता नहीं बाद में.
इधर ला तो मैं मैं गांड में मार.
ए नहीं नहीं अरे तो
छोड़.
नीचे बैठ तेरे बहन की चूत.
अरे अरे खींचूंगा, देख खींचूंगा.
देत त्याला खाली बसायला सांगतो. त्याचा दुसरा मित्र देखील आईवरून शिवी देत असतो, त्याला खाली बसायला सांगतो. संबंधित पीडित संशयित त्याला सॉरी भैया मुझे माफ करो असंही म्हणत आहे. तिसरा संशयित त्याच्या पाठीमागून वारकर देवाचं नाव घेत चारही जण खदाखदा हसतानाचं या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहेत. संशयित पीडिताला गांजा पिण्यासाठी देखील प्रवृत्त करतानाची चर्चा करत आहेत आणि हा व्हिडिओ आपण नीट पहा. शेख अलीम या पीडिताला या चौघांनी घेतलेला आहे. या संस या चौघांच्याही हातात कोयता, सत्तूर, कुकरी असे धारदार शस्त्र आहेत. यातला प्रमुख आरोपी शेख अनीस याचा मित्रच आहे. धमकावल्याचा व्हिडिओ काढत संशयित आरोपींनी तो सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. शेख अनीसने या सर्व प्रकरणाचा जाब विचारला असता त्याचा राग मनात धरत चारही आरोपींनी अनीसला अज्ञात ठिकाणी नेऊन मारहाण करीत त्याच्या हाताची चार बोटं छाटली आहेत आणि या प्रकरणी बीड पोलीस ठाण्यात संशयित चार आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील एका आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. इतर तीन मित्र फरार आहेत. बीड पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. वर्चस्वासाठी मारहाण करणं, त्याचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर व्हायरल करणं, गुन्हेगारांच्या टोळ्या बनवणं, एखाद्याला धमकावून त्याला मारहाण करणं हा प्रकार सध्या सोशल मीडियावर आणि त्याचे व्हिडिओ तयार करून ते सोशल मीडियावर व्हायरल करणं असा गुन्हेगारीचा स्पीड पॅटर्न सध्या चर्चेला जात आहे. अशा घटनांमधून नव्या गुन्हेगारांच्या टोळ्या तयार होताना दिसत आहेत. त्यामुळे ही गुन्हेगारी वृत्ती जर वेळीच मोडून काढायची असेल तर पोलिसांनी कठोर पावलं उचलायला हवीत, असं नागरिकांचं म्हणणं आहे. बी बी एस न्यूजसाठी अमर सोळंके.
मैं उधर जाता।
अरे नहीं उधर ते मुंडी तक मारता तेरी बाजू में।
छोड़ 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 तूने मार क्या बोला था उधर एक बार।
अरे हाँ,
इधर से मार, गांड पे मार तू, गांड पे, गांड पे, गांड पे,
क्या बोला था
ये कुछ मार रहा है।
गांड पे मार.
बाजू में।
अरे टोच नहीं इधर से, इधर ला,
ये बात तू उधर ते भोपाल में मुंडी पे मारता, डरता नहीं बाद में।
इधर ला तू, मैं मैं गांड में मार, छोड़,
अरे तो
नीचे बैठ ना बहन की चूत।
अरे अरे खींचूंगा, देख खींचूंगा फिर और करना.
झालेला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये एका मुलाला अ, किती जणांना अटक झालेली आहे?
हां, तर शेख आसिफ शेख अनिस या अ, व्यक्तीला अ, काही इसम तीन इसम मारतानाचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला होता. त्या त्याची उपचार केल्यानंतर अ, फिर्यादी याची फिर्याद नोंद करून अ, पेठबीड पोलीस ठाण्याला सी आर नंबर दोनशे बारा दोन हजार पंचवीसप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातील एक आरोपीला अटक केलेली आहे. उर्वरित आरोपीचा शोध घेऊन अटक करत आहोत. त्यासाठी तपास पथक रवाना केलेले आहे.
काय आहे का? कारण धारदार शस्त्राने वार केलेला आहे, व्हिडिओ देखील व्हायरल आहे.
त्याच्यावरती आ, उर्वरित आरोपी अटक अ, करून त्याचा सखोल तपास करून पुढील कारवाई तुम्हाला माहिती देतो आम्ही.
पडला आणि नंतर मारहाण झाली, काय नेमकं प्रकरण?
त्याबद्दलच तपास चालू आहे. तपास पूर्ण होताच तुम्हाला माहिती देऊ आम्ही.